सालाबादाप्रमाणे पार। साला आणि पारंपरिक रूढी पर, परंपरानुसार यावर्षी तातोडे गाव उत्सव कमिटीच्या वतीने तातोडे गावचे ग्रामदैवत मातोबा हनुमान देवाच्या उत्सवानिमित्त बारा चार दोन हजार पंचवीस ते चौदा चार दोन हजार पंचवीस या दरम्यान विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहे दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस रोजी पारंपरिक जे बघाड्याचं प्रस्थान होतं ते सायंकाळी पाच वाजता बघाड्याचं प्रस्थान तातोडे गाव मातोबा मंदिर ते काळाखडक कालाँग। आणि काळाखडक ते मातोबा मंदिर परिसर या ठिकाणी होणार आहे दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी सांस्कृतिक कार्यक्रम राधा पाटील मुंबईकर यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार असून तो सायंकाळी सात ते दहा या वेळात होणार आहे दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या कुस्तीप्रेमींसाठी ज्या ठिकाणी कुस्तीचा आखाडा भरवण्यात आलेला आहे त्या कुस्तीच्या आखाड्यात अनेक मल्ल जे महाराष्ट्र केसरी होऊन गेलेले आहेत महाराष्ट्र केसरी झालेले आहेत अशा अनेक जण या कुस्ती आखाड्यात सहभागी होणार आहेत गावकीच्या वतीने त्यांना इनाम ठेवलेले आहेत सातोडेगाव उत्सव कमिटीच्या वतीने त्यांना इनाम ठेवलेले आहेत त्याचप्रमाणे प्रत्येकाने कोणाच्या स्मरणार्थ किंवा वैयक्तिक रेषा असे वेगवेगळ्या प्रकारचे बस बसेस ठेवलेले आहेत आम्हाला या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शन एन आय एस कुस्ती संकुल यांच्यातर्फे प्रमुख मार्गदर्शन होणार आहे त्याच्यामध्ये काही आटी व शर्ती ठेवलेल्या आहेत कुस्ती आकड्यामध्ये पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय मानला जाईल आणि ज्या पंचक्रोशी तातवडे गाव कुस्तीचा आकडा हा सर्वात मोठा आकडा मानला जातो असं हे पूर्ण जत्रेचं स्वरूप राहणार जातं स्थानिक नागरिकांना आम्ही जेवळ एवढंच आव्हान करणार आहोत की ज्याप्रमाणे कोणी या ठिकाणी दंगा मस्ती किंवा ज्या ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण होईल असं कोणती कृत्य करू नये तातोडगाव उत्सव कमिटीला ज्याप्रमाणे सर्वजण सहकार्य करतात याही वर्षी सर्वांनी सहकार्य करावं व इथून पुढेही करत राहावं विशेष आकर्षण कुस्तीचा आखाडा आहे ज्यामध्ये अनेक मोठमोठे मुट मूल्य सहभागी होणार आहेत मी मगाशी सांगितलं की महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र केसरी अशा अनेक कुस्तीचं संपूर्ण नियोजन हे तातोडे कुस्ती कमिटी आमचे बंधू देवेंद्र पवार यांनी या ठिकाणी उत्तम प्रकारे केलेलं आहे प्रमुख उपस्थिती कधी कोणाची नसते सर्वसामान्य नागरिक हीच प्रमुख उपस्थिती असते आणि हा कोणाचा व्यक्तिगत कार्यक्रम नाही आहे हा पूर्ण गावचा कार्यक्रम आहे तातोडे गाव उत्सव कमिटी दरवर्षी हा कार्यक्रम करत असतो त्यामुळे प्रमुख उपस्थिती असं कोणच नसतं प्रमुख उपस्थिती आमचं एकच आहे आमचे आत्ताचे नवनिर्वाचित जे संत तुकाराम साखर कारखान्यावरती ज्यांची आठव्यांदा पुन्हा एकदा निवड झाली अशा आमच्या सर्वांचे मार्गदर्शन माननीय नानासाहेब नवले हे या दरवर्षी बगाडाच्या प्रस्थानाच्या दिवशी सर्वांना मार्गदर्शन करतात ते हा पारंपरिक महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ आहे त्या त्या खेळासाठी आता महारा महाराष्ट्रातले सगळे महाराष्ट्र केसरी तीन महाराष्ट्र केसरी आहे दोन उपमहाराष्ट्र केसरी आहे दोन हिंद केसरी आहे एक आंतरराष्ट्रीय इराणचा पायलोने ज्याने आशियाड कुस्ती स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल घेतलेलं आहे अशा कुस्त्या आपण नेमलेल्या आहे आणि महिलांच्या आकर्षित आकर्षण कुस्त्यांचं म्हणून महिलांच्या तीन कुस्त्या घेतलेल्या आहेत त्यात महाराष्ट्र के महाराष्ट्र चॅम्पियन अशा दोन मै दोन मुलींच्या कुस्ती आहेत गावच्यासुद्धा महिला आहेत महिला कु हे आहे आणि एक्कावन्न पंचवीस लाखाचं बक्षीस आपण सर्व कुस्त्यांना ठेवलेलं आहे आणि पंचांचा निर्णय हा अंतिम राहील आणि गावकीचं तातोडे गावकीचं सगळ्या याला स सहकार्य राहिलेलं आहे कुस्तीप्रेमींना हे आवाहन करतो की सगळ्यांनी कुस्ती पाहायला या कारण ह्या कुस्त्या म्हणजे आपण महाराष्ट्रात ज्या जोडल्या गेल्या नाही त्या आपण तातोड्या गावात घेतलेल्या आणि गेल्या वर्षीप्रमाणेच ह्या वर्षी प्र ह्या वर्षीसुद्धा कमीत कमी चार ते पाच महाराष्ट्र केसरी आपल्या तातोडे गावात खेळणार आहेत हिंद केसरी खेळणार आहेत त्यामुळं जे सर्व काही कुस्ती शोधकी असतील ते आवर्जून हजेरी लावतात तातोडे ज्या यात्रेला मी मुंबई महापौर केसरी देवेंद्र पवार मी तातवड्याचा कमिटीचा उपाध्यक्ष आहे कुस्तगीर कमिटी